Yuva Shetkari या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये मी अक्षय पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. आजचा व्हिडिओ तर तुम्ही थंबनेल बघितलाच असेल, टोमॅटोचे भाव पडणार की वाढणार हा शेतकऱ्यांचा जो संभ्रम आहे तो ह्या व्हिडिओमध्ये आपण दूर करणार आहे. एक अभ्यासपूर्ण माहिती मांडण्याचा माझा हा प्रयत्न असेल. मित्रांनो, व्हिडिओची माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. कारण मला कमेंट बॉक्समध्ये सर्वात जास्त प्रश्न विचारता विचारण्यात आले होते की ऑगस्टमध्ये टोमॅटोचा भाव काय राहील. तर चला तर बघूया, जो अभ्यास आहे आणि जी लागवडीचा जो प्रक्रिया पार केलेली आहे त्यानुसार एक माहितीपूर्ण व्हिडिओ माझा देण्याचा हा तुम प्रयत्न आहे. पहिली गोष्ट, जो पन्नास साठ रुपये किलोला भाव भेटत होता तो तर शक्य नाही. याचं कारण म्हणजे जी जूनमध्ये लागवड केलेली आहे ते पंधरा ऑगस्टच्या आसपास तोडणीला येणार आहे. मित्रांनो, याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे जी एप्रिल मे ची कमी लागवड होती, कारण जास्त हीट होती, उष्णता आणि टेम्परेचर जास्त असल्यामुळे शेतकऱ्यांनी मे मेच्या सुरुवातीला खूप कमी प्रमाणात टोमॅटोची लागवड केलेली होती. दुसरी आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट अशी की जास्त हवा जास्त तापमान असल्यामुळे जे टोमॅटो होते ते जास्त निघाले नाही, उत्पन्न जास्त झालं नाही. आणि तिसरी गोष्ट, शेतकऱ्यांकडे जी पाण्याची उपलब्धता होती ती कमी होती, म्हणून टोमॅटोची जी लागवड होती ती कमी होती, म्हणून टोमॅटोला एक चांगला दर या काळामध्ये भेटला. जुलैच्या सुरुवातीपर्यंत किंवा पंधरा जुलैपर्यंत एक चांगला दर टोमॅटोला बघायला भेटत होता, पण तोच दर आता वीस पंचवीस रुपये किलोपर्यंत आलेला आहे आणि जो चांगल्या क्वालिटीचा टोमॅटो आहे तो तीस पस्तीस रुपये किलो जातोय. मग अशा वेळेस आता इथून पुढे जो काय येणार आहे म्हणजे पंधरा ऑगस्ट पर्यंत टोमॅटोचे दर काय राहतील, पुढच्या पंधरा ते एकवीस दिवसामध्ये टोमॅटोमध्ये काय हालचाल होतील. मित्रांनो, जी लागवड केलेली ती जास्त झालेली आहे. आपण जसं की बघ, कधी कधी नेपाळवरून टोमॅटो भारतात येतो, कधी अफगाणिस्तानवरून कांदा येतो, मलाही कळत नाही नेमकं तो कुणाला दिसत नाही तो कसा. मित्रांनो, ही अफवा पसरवली जाते आणि मार्केट पाडलं जातं. पण एका गोष्टीचा मात्र खेद वाटतो की राजकारणामध्ये शेतकऱ्याचा जो मुलगा आहे तो कधीतरी उभा राहायचा प्रयत्न करतो, तेव्हा शेतकरी शेतकऱ्याच्या मुलाला वर पाठवत नाही, इतर जे नेते असतात त्यांना वर पाठवतात. पण मित्रांनो, एक विचार तुम्ही कधी करता का, जे शेतकरी नेते वर गेले किंवा तुम्ही ज्या विचार करून तुम्ही ज्या नेत्यांना वर पाठवलंय संसदेमध्ये किंवा राज्यसभेमध्ये, लोकसभेमध्ये, कुठं ते तुमचा विषय मांडताय का? दोन चार नेते भले सोडले तर कुणीही शेतकऱ्याविषयी कधीही बोलत नाही. मग याचा विचार शेतकरी का करत नाही? असो, राजकारण हा आजचा विषय नाही, टोमॅटोचा भाव आजचा विषय आहे, पण ह्या गोष्टी सुद्धा खूप कारणीभूत आहे. मित्रांनो, ही गोष्ट पहिल्यांदा तुम्हाला कळली पाहिजे. दुसरी आणि अत्यंत महत्वाची गोष्ट, जर तुम्ही योग्य नियोजन केलं तर भाव काहीही असो आपल्याला पैसा होणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्यायची. योग्य नियोजन कसं करू शकतात मित्रांनो, जेव्हा आता आपण पावसामध्ये टोमॅटोचं नियोजन करतोय त्यावेळेस कॉन्टॅक्ट फंगायसाईड वापरायचे आणि विचार करायचा की डब्ल्यू पी डब्ल्यू जी फॉर्म्युलेशनमध्ये जे प्रोडक्ट तुम्हाला मार्केटमध्ये अवेलेबल होतात त्यांचा वापर जास्त करायचा आहे, कारण त्यांचे रिझल्ट आपल्याला चांगले भेटतात आणि कमी खर्चात, जितक्या कमी खर्चात तुम्ही यशस्वी नियोजन कराल तितका चांगला पैसा तुम्हाला भविष्यात भेटणार आहे. मित्रांनो, मला जितकं कळतंय तितकं असं की आठ दहा रुपये जरी किलोला भाव भेटला तरी शेतकऱ्याच्या खिशात पैसे येतात. जर योग्य नियोजन केलं तर एक रुपया इन्व्हेस्ट केल्यानंतर दीड ते अडीच रुपये इतका नफा आपण आरामात भेटवू शकतो. फक्त योग्य नियोजन केलं पाहिजे, हे शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचंय.
दुसरी गोष्ट, पाऊस खूप जास्त चाललाय आणि ह्या जास्त पावसामध्ये जर टोमॅटोचं नुकसान झालं तर शेत होऊ नये, पण जर झालंच तर पावसासमोर कुणीही काही करू शकत नाही. अशा वेळेस शेतकऱ्याचा जो माल आहे म्हणजे टोमॅटो आहे त्या टोमॅटोला भाव भेटू शकतो. मित्रांनो, एक गोष्ट करायची, पावसामध्ये तुमच्या टोमॅटोची जी आहे ती राखीव करायची, काळजी घ्यायची. जर यशस्वी काळजी घेतली आणि चांगलं उत्पादन तुम्ही घेतलं आणि त्याचबरोबर जर क्वालिटी टोमॅटो मार्केटमध्ये नेला तर त्याला कायम मार्केट असो, मार्केट कमी असो किंवा जास्त असो, पण क्वालिटीला भाव असतो, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. आणि क्वालिटी जर तुम्हाला पिकवायची असेल तर जास्त खर्च करायची गरज नाही. योग्य नियोजन केलं तर क्वालिटी आपल्याला भेटते आणि जर क्वालिटी भेटली तर नक्कीच मार्केट आपल्याला भेटतं. मित्रांनो, ही गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची. आणि एक शेवटची गोष्ट मी सांगतो, येणाऱ्या काळामध्ये जर हा पाऊस जो आहे झिमझिम दहा बारा दिवसापासून चाललेला आहे तो अजून जर इतर राज्यांमध्ये जर तसाच चालू राहिला तर येणाऱ्या काळामध्ये आपल्या टोमॅटोला मार्केट भेटणार ही एक शक्यता आहे. आणि जर मार्केट भेटलं तर शेतकऱ्याचं भलं होणार आहे. सो असो मार्केट काही असो, आपल्याला क्वालिटी पिकवायची, आपल्याला चांगलं उत्पादन घ्यायचंय, त्यासाठी चांगले उपाययोजना आपल्याला करायच्या, एक योग्य नियोजन करायचंय आणि जिद्दीने लढायचंय, पेटून उठायचंय आणि चांगल्या दर्जाची शेती पिकवायची आहे. तोपर्यंत स्टे ट्यून्ड.